नमस्कार, कुकिंग विथ निशिगंधामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवला आहे मसाला जो पंधरा ते वीस दिवस आरामात राहतो. तर आपण जेव्हा भाजीची ग्रेव्ही आपल्याला वाढवायची असते, भाजीचा रस्सा जो आहे तो घट्ट करायचा असतो आणि शिवाय आता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये जे आहे स्निग्ध पदार्थ आपल्या शरीराला आवश्यक असतात, म्हणून ह्याच्यात आपण हा मसाला बनवला आहे. तर आपण हा मसाला कसा बनवला आणि यासाठी आपण काय काय साहित्य वापरले आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण साहित्य पाहून घेऊया मसाल्याचं. तर एक वाटी मी शेंगदाणे घेतले आहे, पाव वाटी धने आहेत, एक वाटी खोबरं किसून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी तीळ आहे आणि दोन चमचे खसखस, एक चमचा जिरा आहेत, पा पाच ते सहा काश्मीरी मिरच्या, ह्या तिखट नसतात, आपण कलर येण्यासाठी टाकले आहेत, एक मसाला वेलची आहे आणि एक दगडफूल जे असतं ते एकच घेतले, थोडेसे पाव चमचा शहाजिरे आहेत, एक स्टार फूल आहे, एक तमालपत्र आहे आणि चार लवंगा आणि चार मिरे घेतलेली आहे. तर आता आपण हे स्लो फ्लेमवर सर्व मसाले जे आहेत ते भाजून घेऊया. तर तीळ जे आहे ते स्लो फ्लेमवरच आपण भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम जी आहे स्लो फ्लेमच ठेवायची, फास्ट नाही करायची, कारण मसाले जर करपले तर मसाला जो आहे तो कडू लागू शकतो. आपली तीळ जी आहे छान अशी भाजली आहे, खूप भाजायचं नाही याला, हे पहा या प्रकारे घ्यायची आहे भाजून. तर आता आपण हे काढून घेऊया. तर धने पण आहेत, तर घेऊया भाजून आपण. अगदी थोडंसं आपण ह्याच्यात तेल टाकूया. तीळमध्ये तेल नाही टाकलं आपण, कारण तीळ जे आहे ती त्याच्या अगोदरच तेलकट असते. आपले झालेत भाजून, तर तेही काढले. तर खोबरंही भाजून घेऊया आपण. खोबऱ्यामध्ये पण जे आहे आपण तेल नाही टाकायचं, कारण खोबऱ्यामध्ये पण तेल असतं. तर छान असं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत खरपूस ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर हा मसाला जो आहे तुम्ही भा जास्त लोकांसाठी जर तुम्ही ग्रेव्ही बनवा बनवणार असाल तर तुम्ही हा मसाला नक्की वापरा, खूप छान चव येते ह्याची भा भाजीची. एक एक किंवा दोन चमचे टाकायचे, जास्त नाही. आणि मी जे प्रमाण सांगितले मसाल्याचं तेवढंच घ्या, कारण धने जर जास्त झाले तर मसाला जो आहे तो कडवट होऊ शकतो. तर धन्याचं प्रमाण जे आहे पाऊण वाटीच करा. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर थोडंसं तुम्ही जास्तही घेऊ शकता. जर तुम्ही दोन वाट्या खोबरं घेतलं तर मग तुम्ही अर्धी वाटी धने घेऊ शकता. तर हे मस्त आपलं खरपूस आता आलंय भाजत.
खोबरंही आपलं छान असं सोनेरी रंगावर जे आहे ते भाजून घेतलं आहे. तर शेंगदाणेही आपण भाजून घेऊया. जर तुम्हाला शेंगदाणे टाकायचे नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. जर तुम्हाला या मसाल्यामध्ये जर कांदा जर वापरायचा असेल तर तुम्ही तळून घ्यायचा कांदा थोड्याशा तेलामध्ये आणि हा मिक्सरमध्ये बारीक करून जो मसाला आहे तो फ्रीजमध्ये पंधरा दिवस आरामात टिकतो. मी कांदा नाही वापरला, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. दुसऱ्या मसाल्यासोबत हा मसाला तुम्ही ॲड करू शकता. यामुळे आपल्या भाजीची ग्रेव्ही जी आहे ती छान येते. तर शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे जे आहेत ते वेगळे काढायचे आहेत आणि मिक्सरमधूनही वेगळे बारीक करायचे आहेत, त्या मसाल्यामध्ये मिक्स कर नाही करायचे. तर आता आपण खडे मसाले जे आहेत ते आता भाजून घेऊया. तर खडे मसाले जे आहेत ते टाकलेत मी. थोडंसं तेल टाकूया आपण ह्याच्यात. तमालपत्र, जिरे. तर आता हे भाजले जिरे आपण काढूया आता. तर आता आपण जी काश्मीरी मिरची आहे तर ते टाकली आहे, तर त्याच्यामध्ये तेल पण टाकले, हे पण भाजून घेऊया. हे फक्त कलर येण्यासाठी टाकली आहे मी. तर तुम्ही भाजीमध्ये जे आहे तुम्ही जर काळा मसाला वापरत असाल तर काळा मसाला वापरून हा मसाला टाकला तरी भाजी जी आहे ते तिखट नाही होणार. किंवा लाल मिरचीची पावडर जरी टाकली आणि हा मसाला टाकला तरी तुम्ही भाजी अतिशय छान होते ही. नक्की ट्राय करा हा मसाला. तर मिरच्या आपल्या झाल्या आहेत ह्या पहा पहा भाजून. तर आता तर आता आपण खसखस भा घेऊया भाजून. तर खसखस जी आहे ती फ्रेश घ्यायची आहे, फार दिवसाची घेऊ नका, कारण खसखस फार दिवसाची जर असली तर तिचा कुबट असा वास येतो आणि मग मसाल्याची चवही बिघडते. त्यामुळे फ्रेशच घ्या, फार जास्त नाही हिला भाजायचं. आता ही भाजली आहे, मी गॅस बंद करते. तर आता आपण हा मसाला जो आहे थंड झाला आहे, पूर्ण थंड झाल्यावर आपण ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तर आता आपण हा मसाला जो आहे मिक्सरच्या छोट्या भांड्यातून बारीक करून घेऊया. झाला आहे आपला मसाला रेडी. हे पाहू शकता तुम्ही किती छान असा हा झाला आहे. तर तुम्ही हा मसाला नक्की ट्राय करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.